भीम आर्मी व जय हिंद सेनेच्या वतीने मिरज महापालिका कर्मचाऱ्यांना गुलाब पुष्प देऊन कामगार दिन साजरा. महाराष्ट्र दिन व कामगार दिनानिमित्त डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, शाहू महाराज व क्रांतिज्योत महात्मा फुले यांना अभिवादन करून मिरज महापालिकेचे कर्मचाऱ्यांचा गुलाब पुष्प देऊन कामगार दिवस साजरा करण्यात आला. आज जे कामगार आपले जीवन व्यतीत करीत आहेत, ते निवड डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या संविधानामुळे त्यांना न्याय व समान संधी मिळत आहे. बाबासाहेबांचे उपकार कदापिही कामगार वर्गाने विसरता कामा नये, असे यावेळी भीम आर्मी संविधान रक्षक बलाचे संस्थापक अध्यक्ष जैलाब शेख म्हणाले. तसेच सर्व कामगारांचा जैलाब शेख, जय हिंद सेनेचे जिल्हाध्यक्ष विजय बल्लारी व हजरत टिपू सुलतान जयंती महोत्सव समितीचे नासीर शेख यांच्या हस्ते गुलाब पुष्प देऊन कर्मचाऱ्यांचा गौरव करण्यात आला. उपस्थित कर्मचाऱ्यांनी सर्वांचे आभार मानले. जनसामान्यांचा प्रहार न्यूजसाठी महेश मोहिते, मिरज.